नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी देवा लागली तहान. आमच्या हरिभक्तपरायण काय ना महाराजाच सचिन महाराज म्हणते माझ्या संग लग्न करते का? मी आणलं, मी सध्या लग्नाला नाही आली, मी शाळा शिकते अजून, पण लई खुशी. सचिन महाराज गाव कोणतं? चांगलं आहे. हो, लग्न झालं का? बरं बरं. पोरं सोर आहे का? मग किती खेप असते लग्न? तर लग्न चार खेप, बाळपण, तरुणपण, मथारपण, शेवटचं लग्न. करुण्यात करुण्यात म्हणा लय लग्न लागले आहे का नाही? हो, मी पण लग्न करणारच आहे मंडपात, पण नवरदेव कसा पाहणार आहे? हो, नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मुठ देवा लागली तहान. तहान लागली ओ देवा तहान लागली, तहान लागली ओ देवा तहान लागली,
तान लागली हो देवा तान लागली, तान लागली हो देवा तान लागली, देवा तान लागली, तान लागली हो देवा तान लागली, लागली हो देवा तान लागली, तान लागली हो देवा तान लागली,
तहान लागली हा तहान लागली रे देवा तहान लागली, तहान लागली ओ देवा तहान लागली.
ए तान लागली हो देवा तान लागली, तान लागली हो देवा तान लागली.
हो वारकरी बाबा, दिंडी आली, पैठणमध्ये दिंडी आली होती इथून.
असं
आपल्या विठ्ठलगडाची दिंडी पैठणमध्ये पावले चालती.
पैठण पंढरीची वाट.
दिंडी नाथ महाराजाच्या महाद्वारात आली. भैया, लग्न झालं का? मथारी आहे का मथारी? काय नाव मथारीचं? परेक माय. आणि पोरं सोर लय मोठी देवदया. बरं बरं. आणि तुम्ही पहिल्यापासून असंच चाठळपणाच का तुमच्या अंगात?
राईट, बरोबर.
पर्याग माय वारकऱ्याची घरी आले संत, संत आले घरातोची.
दिवाळी दसरा.
बसा बाबा बसा. नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी देवा लागली तहान. ऐक बाई नवल देखिले, वळचणीचे पाणी देवा आड्याशी गेले, वळचणीचे पाणी देवा आड्याशी गेले. नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी देवा लागली तहान. तहान लागली रे देवा तहान लागली, तहान लागली ओ देवा तहान लागली.
तहान लागली ओ देवा तहान लागली, तहान लागली ओ देवा तहान लागली.
हा तहान लागली रे देवा तहान लागली, तहान लागली रे देवा तहान लागली.
तहान लागली हो देवा तहान लागली, तहान लागली हो देवा तहान लागली.
हो मडके खावणी भात झोकिले, बकऱ्याच्या पुढं म्हणे देव कापिले. नाथाच्या ग्रची उलटीच खून, पाण्याला मुठ देवा लागली ता. चालले का? कुठं असता पाहुणे गाव? बरोबर, कार्ड घेऊन जा की, कार्ड दे त्यांना. जा घेऊन कार्ड. हो, कटाळा आला की मला सांगा बरं, मी तुम्हाला सुट्टी देईन. देऊ का सुट्टी? नाही, बसा मग अर्धा तास बसा आता, आहे का नाही? नाही. नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी देवा लागली तहान. ऐक बाई नवल देखिले. गुपित दान दिलं आपल्या माईनं आपल्या संसारातून. धन्यवाद, आशीर्वाद. माऊलीचं देणं संसारात कधी नाही पडणार म्हणून माऊलीच्या वतीनं आशीर्वाद. नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मुठ देवा लागली तान. ओ हॉटेलवाले मामा इकडे या, ते हॉटेलवाला मामा इकडे ये.
इकडे आणा रे पोरं धरून त्याला, आणा धरून आणा. हा आणा, या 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 नवरदेव या नवरदेव या या. मग चहाचे पैसे घेतले त्यानं. या या. तहान लागली रे देवा तहान लागली, तहान लागली रे देवा तहान लागली. हा
तान लागली रे देवा तान लागली, तान लागली रे देवा तान लागली,
ए तहान लागली रे देवा तहान लागली, तहान लागली रे देवा तहान लागली.
ए तान लागली रे देवा तान लागली, तान लागली रे देवा तान लागली,
तान लागली हो देवा तान लागली,
तान लागली रे देवा तान लागली,
आ तान लागली हो देवा तान लागली,
तान लागली ओ देवा तान लागली,
तान लागली हो देवा तान लागली,
तान लागली रे देवा तान लागली, तान लागली ओ देवा तान लागली, तान लागली ओ देवा तान लागली.
हो भैया करोली आली करोली आजी आहे भैया या नवरदेव बा.
आजी
आता हॉटेल मा नाव करून द्या. वावर शिवर किती खाय लय मोठं दिसतंय. बरं बरं बरं. म्हाताऱ्याचं नाव काय? जायबाई आहे का? बरं जमते मग. मी डोंगराची लेक बाळ आहे, आपलं वंजारीची आहे. नाथबाबाचं लग्न झालं, नवरदेव लय पसंत आला. हो हो, ओळख नव्हती ना, आता ओळख झाली आहे की नाही?
चहा प्याला तेव्हापासून
काय नाव तुमचं? पुढं व्हा ना किरण पाटील. ऐक बाई नवल देखील वळचणीचे पाणी देवा आड्याशी गेले, नाथाच्या घरची उलटीचं खून पाण्याला मोठी देवा लागली तहान. मडके खावणी बाता जोकिले बकऱ्याच्या पुढ म्हणे देव कापिले, नाथाच्या घराची उलटीचं खून पाण्याला मोठी देवा लागली तहान. ते माझ्या अंगावर द्या बरं जरा, हे तुमच्या अंगावर घ्या, लय येड दिसतंय नवरदेव आमचं, लय सांगावं लागतंय. पुढे या. देवाचं लग्न लागलं, नामदेवाचं लग्न लागलं, देवाच्या लग्नात रामाचं लग्न लागलं, देवाच्या लग्नात मंगलवाद्य कोणतं वाचू लागलं? आपल्याला कोणीच नाही बांधा
लगन बाकी आहे अजून लागायचं, थांबा.
आवाज.
हो, लग्न लागल्यावर आपण गडावर जाऊ, विठ्ठल गडावर राम महाराजाला आपण आशीर्वाद मागायला. आता लग्न लागायचंय. देवाला हळद कशी लागली होती? नामदेवाला हळद कोणती लागली होती?
कशी लागली?
भारुड ऐकायचं आपल्याला. राजा भीमकाच्या घरी, राजा भीमकाच्या घर,
राजा भीमकाच्या घरी, राजा भीमकाच्या घरी,
भीम
राजा भीमकाच्या घरी, राजा भीमकाच्या घर,
राजा भीमकाच्या घरी.
भीमकाच्या घरी, राजा भीमकाच्या घरी,
राजा भीमकाच्या घरी सैवर मांडल दुपारी, राजा भीमकाच्या घरी सैवर मांडल दुपारी. हो, देवाला हळद लावून चालली. सीता सैवर मांडलं जनक राजानं. सीतामाई धर्माची कन्या होती जनक राजाची. देवाचं लग्न लागणारे. हे राम, मी सीता ओवाळणी आली भैया, कल्याण होमा. राजा भीमकाच्या घरी सैवर मांडल दुपारी, हळद लावा सुपाळा, माळ घातली गोपाळा. तोंड नका दिसू देऊ. हे नवरीचा मामा मामा आणि ते नवरदेवाचा मामा. हळद लावासे सुपाळा, माळ घातली गोपाळा, माळ घातली गोपाळा.
हळद लावासे सुपाळा, हळद लावासे सुपाळा, हळद लावासे.
घातले गोपाळा, घातले गोपाळा, घातले गोपाळा.
हळद लावासे सुपाळा, माळ घातली गोपाळा, हळद लावासे सुपाळा, माळ घातली गोपाळा. पुढं चाले धरणी धर, पुढं चाले धरणी धर, पुढं चाले धरणी धर, पुढं
चाले धरणी धर, पुढे चाले धरणी धर, पुढे चाले धरणी धर.
पुढं चाले धरणी धर, मांग यादवाचा बार, पुढं चाले धरणी धर, मांग यादवाचा बार. तुका म्हणे स्वामी माझा झाला द्वारकेचा राजा, झाला द्वारकेचा राजा.
झाला द्वारकेचा राजा, झाला द्वारकेचा राजा.
बया हो, नवरदेवाकडे करवले आल्या भैया, नवरदेवाची मै नननबाई आल्या. काय नाव आहे? अंबिकाताई फुंदे 50 रुपयाचा आहेर आला, धन्यवाद. आपली इतकीच घरं आहेत का? फुंद्याची किती घरं आहेत? बया बया बया, सगळी भावकी आपलीच आहे. मामा मामा
मुक्कीबाई मुक्कीबाई लढू नको.
तुका म्हणे स्वामी माझा झाला द्वारकेचा राजा, हळद लावासे सुपाळा.
लावासे सुपाळा हळद, लावासे सुपाळा हळद, लावासे सुपाळा.
हो नारायणराव फुंदे भावकीचे का आपली? मै सासरे आहेत का? लग्नाची तयारी करा, आहेर आला. भटजीबा मंगलाष्टकाला सुरुवात करा.
सावधान आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वा घरा ग्रहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा विउभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगलम शुभ मंगल सावध.
शीतलताई थोरवे 51 रुपये आहेर आला. मामा
नवरी काढली आहेराची यादी ते जवळ चालू आहे.
मामा काय झालं बाई, काय झालं?
मुक्कीबाई मुक्की लढू नको.
आ मामा मी नांदाय जात नाही. कोण म्हणा? आ मामा मै नक्सा तूच नांदाय जा. चला नाव घ्या, इकडे या. तुम्ही सरका. भाजीत भाजी मेथीची, चंपी माझ्या फिरती. मपलं नाव चंपी. भाजीत भाजी मेथीची,
भाजीच भाजी मेथीची,
चंपी माझ्या फिरतीची.
चंपी माझी प्रीतीची.
मपलं घे म्हणा नाव आता.
मपलं की नाव आता किरण.
काय नाव तुमचं? हात भरू भरू बांगड्या,
बांगड्या
हात भरू भरू
बांगड्या.
मामा,
मुक्की पहिले 17-18 नवरे झाले, हे जाईन पळून आता कसा आला
हात हात भरभर बांगड्या मांग पुढं टिचक्या आणि किरणराव गेले पंढरपूरला, मग घरी लागतात गुचक्या.
टिचक्या.
नवरी झाली बाई रुक्मिणा माता, आनंद डोले झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले.
झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल
झाले. शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले ना.
हळद लावा रुखमाईला, कपडे चढवा विठ्ठलाला.
कपडे चढवा विठ्ठलाला, कपडे चढवा विठ्ठलाला.
हळद लाहो. गीतांजली फुंदे या ताईनं सुद्धा 100 रुपये आहेर केला, धन्यवाद, आशीर्वाद. हळद लावा रुक्मिणीला, कपडे चढवा विठ्ठलाला व जांत्र्याचा. इकडे यावं, इथून हात जोडा पब्लिकला, आशीर्वाद मागू आपण. इकडे महाराजाला आशीर्वाद, आशीर्वाद मागा. भगवान बाबाला, वामन भाऊ दादाला, भीष्म बाबाला, सगळ्याला हात जोडा इथून. आपलं चांगलं होतंय. आणि जमीन किती आहे? आणि भाऊ तिघ जण मग पहिल्यांदा 2 एकर नाव करून द्या आता उद्या. हळद लावा रुक्मिणीला, कपडे चढवा विठ्ठलाला व जांत्र्याचा. याचा जीव धुकधुक व्हायला लागलाय नावान करायचं म्हणलं की. व जांत्र्याचा नांद उठला, आंबर डोले झाले बाई शुभ मंगल झाले, झाले शुभ मंगल झाले, झाले शुभ मंगल झाले.
झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल
हो, पप्पू गिरी, गाव द्यायचं फंदी टाकळी, 200 रुपयाचा आहेर केला. धन्यवाद, आशीर्वाद. हळद लावा रुखमाईला, कपडे चढवा विठ्ठलाला, भाऊ झाले ज्ञानेश्वर, बहीण झाली मुक्ताबाई.
बहीण झाली
झाली मुक्ताबाई,
बहीण झाली
मुक्ताबाई.
भाऊ झाले ज्ञानेश्वर, बहीण झाली मुक्ताबाई.
बहीण झाली मुक्ताबाई, बहीण झाली मुक्ताबाई.
झाली
आनंद झाला पंढरीत, आनंद झाला पंढरीत, नांदतीचा डोले झाले, शुभ मंगल झाले, झाले बाई शुभ मंगल झाले, झाले शुभ मंगल झाले.
झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले.
हो, आपल्या पंच कमिटीनं 500 रुपये दिले. धन्यवाद, आशीर्वाद. माऊलीचं देणं संसारात कधी नाही पडणार होणं, माऊलीच्या वतीनं आशीर्वाद. पत्रिका पाठवा देऊ आळंदीला, बोलावणी घ्यावा संत मंडळीला,
बोलावून घ्यावा संत मंडळीला, बोलावून घ्यावा संत मंडळी.
तुकारामाची अभंगवाणी हो.